श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण जी गोष्ट मनामध्ये ठरवतो तीच गोष्ट आपण सातत्यात आणण्यासाठी अतोनात आणि जिकिरीचे प्रयत्न केले तर खरंच आपणच आपल्या जीवनाचे शिल्पकार ठरणार आहोत. तर आज आपण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे वचन सर्वार्थाने अंगी बाणवण्यासाठी मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार हा विचार मुळी मनात रुजवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. कारण हे जीवन सुंदर तेव्हाच आहे जेव्हा आपल्या आरोग्याचा आणि पर्यायाने आयुष्याचा संपूर्ण ताबा आपण आपल्या हाती घेऊ. तेव्हा नवीन वर्षाचे संकल्प घेण्याची हल्लीची फॅशन लक्षात घेता यंदाही प्रत्येकाने आपल्या आरोग्यासाठी, सुखी स्वास्थ्यपूर्ण जीवनासाठी मीच आहे माझ्या जीवनाचा शिल्पकार हा कानमंत्र जपावा आणि जगावा. स्ट्रेस म्हणजे स्ट्रेस, ताणतणाव, ज्याचा त्याचा हा अनुभव खूप महत्त्वाचा असतो. ताण अनुभव असताना तो अनेक कारणांनी उत्पन्न होतो. आपण आजारी असतो तेव्हा, आपण कठीण परिस्थितीला, दुष्ट लोकांना सामोरे जातो तेव्हा वा आयुष्यातील मिशन पूर्ण करत नाही तेव्हा अशा अनेकविध कारणास्तव तणाव निर्माण होतो. अशा वेळी आपले शरीर आणि मेंदू रासायनिक वा हार्मोन्सच्या विविध बदलांतून आपले आरोग्य राखण्याचा प्रयत्न करत असते. शारीरिक आणि मानसिक आरोग्याचा समतोल राखण्याचा आपण प्रयत्न करत असतो. करताना कित्येकांचा सहनशीलतेचा वाडगा अनेक वेळा रिता होतो. हा वाडगा योग्य प्रयत्नांनी सदैव भरलेला राहू शकतो, जर आपण स्वतःला काळजीपूर्वक निरोगी आणि सक्षम ठेवण्याचा प्रयत्न केला तर. असे केले तर आपलाही सहनशीलतेचा वाडगा सदैव भरलेला राहील. अर्थात व्यावसायिक खेळाडूंसाठी अवघड व्यायाम करणं यापुरतेच हे मर्यादित राहत नाही. यासाठी स्वतः दक्ष राहून स्वतःची निगा राखायला लागते, स्वतःची काळजी घ्यावी लागते. धावपटू आणि इतर खेळाडू आपल्या खेळातील यशासाठी आपली खेळातील एकाग्रता वाढवतात. आपल्या खेळासाठी ते स्वतःला समर्पित करतात. पण यामुळे त्यांनी जर स्वतःसाठी मोकळा वेळ दिला नाही वा आपण या खेळात काय उद्देश ठेवला आहे याचा योग्य विचार केला नाही तर खेळाडू बर्नआउट किंवा खच्ची होऊ शकतात. शिवाय व्यायामपटूचे आयुष्य जरी मातब्बर असले तरी तुमच्या संपूर्णतेची व्याख्या त्यामुळे देता येत नाही. तुम्ही तुमची उत्तम तयारी केलेली आहे आणि तरीही अयशस्वी झाला आहात किंवा तुम्हाला तणावामुळे जबरदस्त दुखापत झाली आहे तर काय होईल? आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे की आपले स्वतःचे बहुमूल्य हे स्वतःच्या व्यावसायिक कार्याशी जोडलेले नसावे आणि मुळात आपले शरीर हे यंत्र नाही. आपल्या खेळाचं क्षितिज पाहताना खेळाडूंनी लक्षात घ्यायला पाहिजे की आपल्याला आयुष्यात व्यावसायिक आणि वैयक्तिक आयुष्याचे संतुलन सांभाळायला लागते. शिवाय आपली मानसिक आणि शारीरिक काळजी व्यवस्थित घ्यायला लागते. आदाम कॅम्प हे व्यावसायिक बास्केटबॉलपटू आहेत. ते म्हणतात, सेल्फ केअर किंवा स्वआस्था ही जगण्याची स्टाईल आहे. त्यांनी जर नियमितपणे स्वतःची काळजी नाही घेतली तर त्यांना जगणेच अवघड होईल, असे ते सांगतात. सॅम सॅम्युअल अकिन्स हे व्यावसायिक बॅले डान्सर म्हणतात, त्यांच्यासाठी स्वतःबद्दलच्या काळजीचे अनेक पदर मोडतात. बॅले डान्सिंगच्या प्रॅक्टिसमध्ये जवळजवळ दहा बारा तास ही मंडळी उभ्या उभ्या श्रम करतात. त्यासाठी त्यांना मानसिक, शारीरिक आणि भावनिक स्वास्थ्य सांभाळायचे म्हटले तर अगदी बारीक बारीक गोष्टींचे नियोजन असते. विचार करायचा असतो, मनाला शांत करायचे असते, शिवाय काही वेळेतच खायचे असते. अशा अनेक गोष्टी करत सॅम्युअल म्हणतात, स्वतःची काळजी म्हणजे कुठल्याही वेळी काही विशेष प्रयत्नांची शिदोरी आपल्या थकणाऱ्या शरीराला वेळोवेळी द्यायची, जेणेकरून ते क्षीण न होता टवटवीत राहील. या स्वतःच्या स्वतःसाठी काळजी घेण्याच्या प्रयत्नांमध्ये आपण आपल्या मनाला आणि शरीराला कसे प्रेरित करायचे, रिचार्ज करायचे ठरवायचे, एक नवऊर्जा कशी द्यायची जेणेकरून शरीर दिवसभर काम करूनही थकलेले भासणार नाही, याचा परामर्श घ्यायचा. खेळाडूंना वा धावपटूंना स्वतःवर, स्वतःच्या आरोग्यावर काम न करता वा निगा न राखता सकारात्मक आणि विधायक वातावरणात काम करणे शक्य नाही. स्वतःच्या जोपासनेकडे पाहताना व्यक्तीला एक प्रकारची स्वतःशी निभावून नेणारी बांधिलकी लागते. त्यात शिस्तबद्धता आहे, मनावर नियंत्रण आहे, स्वतःकडे विशेष लक्ष पुरवणे, स्वतःवर लक्ष केंद्रित करणे, स्वतःच्या गरजा पुरवणे, फिटनेस सांभाळणे या सगळ्या गोष्टी स्वतःच्या काळजी घेण्याच्या सवयीत मोडतात. यात काहीही स्वार्थीपणा किंवा आत्मकेंद्रितपणा असण्याचा भागही नाही. यात आपल्याला आरोग्याने, म्हणजेच मग ते आरोग्य मानसिक असो वा शारीरिक असो, परिपूर्ण ठेवणे आले. कुठल्या गोष्टी आपल्यासाठी आरोग्यवर्धक आहेत वा कुठल्या गोष्टींनी आपला तणाव कमी होतो हे जाणून घेतले तर व्यक्ती आपल्या आयुष्याची पायाभरणी व्यवस्थित करेल. हे सूत्र जितके खेळाडूंसाठी आवश्यक आहे तितकेच ते इतर सर्वांसाठीही आवश्यक आहे. जागतिक आरोग्य संघटनेनुसार स्वतःची काळजी म्हणजे वागणुकीच्या अशा पद्धती ज्यामध्ये स्वास्थ्य, पोषण, करमणुकीच्या गोष्टी, खेळ, व्यायाम, जरुरीनुसार आरोग्यासाठी व्यावसायिक मदत इत्यादी गोष्टींचा समावेश आहे. आजकाल कपिल देव यांच्या जीवनावर आधारित सिनेमा प्रसिद्ध झाला आहे. तेव्हा त्यांच्या भूमिकेत काम करणारा रणवीर सिंग हा नट त्यांचे व्यक्तिमत्व व चालढाल समजून घ्यायला कपिल पाजींच्या घरी चक्क काही काळ राहिला. त्यावेळी त्याचा पा उत्तम पाहुणचार कपिलजी पाजींनी केला. पण एका गोष्टीचे बंधन त्यांनी रणवीरला घातले होते, ते म्हणजे आपलं घर हे खेळाडूंचे घर असल्याने ते बरोबर आठच्या दरम्यान जेवतात. ही बघा किती छोटीशी गोष्ट आहे, पण वर्षानुवर्षे पाळलेली शिस्तबद्धता त्यात दिसून येते. अशा पद्धतीने जेवणाची वेळच नव्हे तर जेवणात आपण नक्की काय डाएट घेणार, फास्ट फूड कसे टाळणार, हानिकारक पेये कशी नाकारणार इत्यादी गोष्टींचे बारकाईने नियोजन करणारेही बरेच खेळाडू आहेत. स्वतःची काळजी का आणि कशी घ्यावी याचे विवेचन व्यावसायिक खेळाडूंसाठी खूप महत्त्वाचे आहे. पण इतरांनी सुद्धा स्वतःच्या आरोग्यासाठी असे नियोजन केले तर प्रत्येकाला एक आरोग्यवर्धक दर्जेदार जीवन जगता येईल. नवीन वर्षाची सुरुवात होतेच आहे, तेव्हा असा एखादा सकारात्मक बहुमूल्य निर्णय घेऊन पाहावयास काहीच हरकत नाही. हे सर्व करताना इथे आपण खेळाडूच असावे असे नाही, तर सर्वसामान्य व्यक्ती आणि सर्व व्यक्तींसाठी हे लागू पडते. आपला उत्तम आहार, डाएट प्लॅनिंग आणि एक्सरसाइज हे सर्वात महत्त्वाचे आहे. हे सर्व असेल तरच आपल्या जीवनाला काहीसा अर्थ उरणार आहे. आपण जर डेली एक्सरसाइज करत असलो, व्यायाम करत असलो, किमान तीस ते पंचेचाळीस मिनिट आपण चालणे व व्यायाम करणे या गोष्टी जर अस्तित्वात आणल्या तर आज आपल्याला कोणतेही आजार अगदी आपल्या जवळ सुद्धा येणार नाहीत. त्यामुळे आजकाल व्यायाम करणे आणि जेवण व्यवस्थित आणि वेळेत करणे, तळलेले, तेलकट आणि खूप काळ म्हणजेच दीर्घकाळ प्रिझर्वेटिव्ह फूड खाणे हे देखील टाळले पाहिजेत. त्यामुळे आपल्या तब्येतीवर विपरीत परिणाम होतात. त्यामुळे जेवण पचणे, पोट बिघडणे, झोप न लागणे, अस्वस्थता या गोष्टींचा बऱ्याच वेळा आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे यावरील सर्व गोष्टी आपण पाळल्या तर आपण आपल्याला जिंकू शकतो. आपले आरोग्य चांगले तरच आपण चांगले आणि निरोगी प्रसन्न राहू शकतो. त्यामुळे हे वाक्य कदाचित नाही तर शंभर टक्के तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तूच तुझे आरोग्य, अस्तित्व आणि तुझे सर्व काही तूच सांभाळू शकतो. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जर आपले शरीर व्यवस्थित असेल तर आपण आपल्या कुटुंबाची आणि कुटुंबामधील इतर सदस्यांची सुद्धा काळजी घेऊ शकतो आणि यशस्वीरित्या ते पूर्ण करू शकतो. आपली जी स्वप्ने आहेत ते सुद्धा पार पाडू शकतो. आपल्या मुलांची, आपल्या घरातल्या इतर लोकांची मने जपता येतात. इतरांना हवे नको ते आपण बघतो आणि जेव्हा आपणच आपल्यामध्ये बदल करू तेव्हा आपल्यासारखे इतरही चार लोक आपल्यासोबत असतात आणि त्या लोकांना सुद्धा आपल्यामुळे फार मोठा फायदा आणि संदेश सुद्धा मिळतो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना तसेच नातेवाईकांना नक्की शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्या. स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.